D J R T T T
Viren.
D.
नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि नवीन ब्लॉगची सुरुवात करणार आहोत आपण एका अशा Gharguti खानावळीमधून जी इतकी फेमस आणि इतकी चवदार आहे आणि ती आहे Nipani पासून चिखलवाळ या गावी. आणि तिकडंच आमचा मार्गस्थ आम्ही केला होता. असं जाताना घनदाट मस्तपैकी शेती होती. जाताना अजिबात लाईटचा प्रश्न नाही, काय नाही. असं करत करत त्या चिखलवाळ गावात गेल्यानंतर की नाही आपल्याला नाईक मळा Gharguti खानावळ म्हणून एक बोर्ड दिसतोय. चिखलवाळात गेल्यानंतर तो बोर्ड दिसलेला, त्यानंतर आपल्याला उजव्या साईडला वळायचं आणि आतमध्ये पूर्ण आत शेतामध्ये जाऊन हा जो रोड दिसतोय ह्या रोडच्या माध्यमातून तिने जागोजागी बोर्ड लावलेले आहेत. थोडं आत आहे पण तुम्हाला जागोजागी बोर्ड लावलेले आहेत. त्या बोर्डच्या दिशेने जर तुम्ही गेला की तुम्हाला त्या नाईक मळ्यामध्ये घेऊन जातात. त्या नाईक मळ्यामध्येच त्यांचीच खानावळ आहे, नाईकांचीच खानावळ आहे. त्या हॉटेलचं नावच नाईक मळा Gharguti खानावळ असं आहे. अगदी सुंदर आणि यथेच्छ अशी चव असते. अगदी खाल्ल्यानंतर तुम्हाला कसल्याही प्रकारची बाधा होत नाही. त्यामुळं तिथं कसलंही हजिनोमोटो, रसायने वगैरे काही वापरत नाही. मस्त गावरान पद्धतीची चव असते. आतमध्ये त्यांनी अशी सुंदर ॲम्बियन्स त्याचा छान केलेला आहे, उत्तम केलेला आहे. ज्यांना खाली बसायचं असेल त्यांनी खाली बसू शकतात, ज्यांना वर बसायचं असेल त्यांनी वर करू शकतात. अगदी गावरान पद्धतीच्या गरमागरम चुलीवरच्या भाकऱ्या इथं समोर तुम्ही बघताय, आपल्या समोर गरमागरम भाकऱ्या त्यांनी करण्याचं काम त्यांनी करत असतात. आणि क्वालिटी म्हणजे क्वालिटी मस्तच त्यांनी भाकऱ्या देत असतात. भाकऱ्या त्यांच्या एवढ्या गरम गरम असतात, उबदार असतात आणि अगदी मऊसूत फुललेल्या असतात. त्यामुळं खाण्याचा योग मस्तच येतो. Matan मिळतं, Chicken मिळतं. हे समोर दिसते ते Matan मसाला आहे, हे Matan फ्राय आहे. Matan फ्राय आणि Matan मसाल्याला चव अरे बापरे खतरनाक, कारण Gharguti मसाल्यांमध्ये तयार केलेलं असलं मस्तच लागतं. क्वालिटी म्हणजे क्वालिटी असते. त्यामुळं तिथं जर तुम्ही कधी गेला तर त्यांचा रस्सा प्यायला एक विसरू नका. रस्सा हा त्यांच्या Gharguti मसाल्यामध्ये केलेला असतो, त्यामुळं किती पण पिला तर बाधत नाही, सगळ्यात महत्त्वाचं. आणि पिण्याला एक चव निराळी असते. आम्ही खूप आधीपासून जात असल्यामुळे तिने आम्हाला डायरेक्ट किचनमध्ये नेलं. किचनमध्ये असं तिने ताटं मांडणी पूर्ण दाखव दाखवली आम्हाला. त्यांचा राईस पण उत्तम असतो बरं का. इंद्रायणी राईस असतो, मसाले राईस असतो, एक नंबर क्वालिटीचा राईस. मसाले राईस त्यांचा एवढा भारी असतो ना, त्यातमध्ये त्यांचा रस्सा आणि प्लस मसाले राईस असं दोन्ही एकत्रित कॉम्बिनेशन करून खायला अरे वा खतरनाकच लागतं. आणि सोलकढी अनलिमिटेड असते, विशेष म्हणजे अनलिमिटेड सोलकढी, अनलिमिटेड ग्रेव्ही, ग्रेव्ही किती पण खावा. बरं तिथं वजडी मुंडी पण मिळते बरं का ऑर्डरप्रमाणे, त्यामुळं क्वालिटी एक नंबर, काय विषय नाही. हे असं समोर दिसते ते ताट बघा, Matan फ्रायचं आम्ही घेतलं होतं ते. आणि असं मस्तपैकी त्यांनी की नाही आम्हाला ताटं आणून दिलेत. मी, संदीप भाऊ, आमचे बेले मामा आणि आमचे अमितराव, आम्ही सगळेजण गेलो होतो. क्वालिटी म्हणजे क्वालिटी, क्वालिटीमध्ये दुधाभाव काही नाही, एवढं भारी आहे ते. Gharguti म्हणजे Gharguti, प्रॉपर Gharguti. अशी चव ना आपल्याला आपल्या भागात कुठं भेटणारच नाही, एवढ्या पद्धती चांगली अगदी व्यवस्थित केलेलं असतं जेवण म्हणजे जेवण. हे बघा, आम्हाला त्यांनी मुंडी पण दिली होती, नळ्या वेगळ्या सेपरेट तयार करून की नाही हे आम्ही अगदी यथेच्छ त्याचा आस्वाद घेत होतो. एवढं सुंदर त्याची चव होती ना, त्यामुळं तो खाण्याचा मोह काय आम्हाला आवरला नाही. तिथं अगदी बाहेरनं आलेले लोकं पण होते बरं का. एकटा कार्यकर्ता तर बाहेर पंजाबमधनं आला होता, हा समोरचा दिसतोय तो. त्याला पण चव एवढी भारी वाटली की नाही, त्यामुळे त्याला आम्ही न राहून विचारलं की बाबा खरंच क्वालिटी चांगली होती काय, एवढी भारी चव होती. आम्ही आमच्या जेवणात व्यस्तच होतो आणि नंतर ना मग आम्हाला त्यांनी भात आणून दिला, गरमागरम भात, खतरनाक क्वालिटीचा भात होता. भात यथेच्छ खाल्ला आम्ही. आणि नियमानुसार मी कायम दाखवतो, हाडं सेपरेट केली, मस्तपैकी ताटं रिकामं, लिंबू रिकामं, मस्त क्वालिटी एक नंबर जेवण म्हणजे नाईक मळ्याचं एक नंबरच होतं, सुंदरच होतं.
किधर से है?
हाँ, ये हमारे मेहमान है। ये एक्चुअली हम हम जान पहचान वाले, इन्होंने हमें लाया था यहाँ पे नाइक मळे में। Chicken बहुत बढ़िया है और ये रोटी भी अच्छी है। ये रोटी और ये सब बढ़िया है, बहुत बढ़िया है।
आमच्या मुलगीला व्हिडिओ पाठवा.
व्हिडिओ पाठवतो की त्याने सांगितलं ना सोलकढी दिला आपल्याला म्हणून. ही त्यांच्या वहिनी आणि मुलगी कुठं आहे? हे इकडे का, इकडे की लाजू नकोस.
नमस्कार, मी चंद्रकांत म्हणून चंद्रकांत नाईक नाईक मळ्याचा मालक बोलतो आहे. तुम्ही इथं आल्याबद्दल तुमचे सहर्ष स्वागत. आमच्या इथे Gharguti पद्धतीनं जेवण, म्हणजे आमच्या चुलीवरचे mutton mutton fry, mutton मसाला, मुंडी, रक्ती वजडी अशी बरेच म्हणजे Gharguti टोटल Gharguti पद्धतीने चुलीवरची भाकरी अशी सर्व प्रकारची तुम्हाला जेवण मिळेल इथून चांगल्या पद्धतीने. आणि ऑर्डर म्हणजे जेवणाची पद्धत अशी आहे, म्हणजे घरात घरातलीच माणसं करून केल्यामुळं हे फोनवर ऑर्डर घेऊनच करतो आहे. ताटं लिमिट असल्यामुळं आम्ही अगर ज्यांचं ऑर्डर बुकिंग होते त्यांचंच ताट बुकिंग असतं आहे आणि शंभर ताटाला आमचं डेलीचं पॅकेज आहे. आणि ज्यांना जेवायला यायचं असेल त्यांनी फोन करूनच यावं लागते. आणि माझा नंबर आहे असा नव्याण्णव ऐंशी शहात्तर सहासष्ट एकाहत्तर. ज्यांना जेवण जे जेवल्यानंतर आवडलं तर तुम्ही परत नेक्स्ट टाईम येऊ शकता.
धन्यवाद.
नमस्ते, धन्यवाद.